हे एक मोठं आव्हान आहेच.
आता जरा इंडस्ट्री लेव्हलवर बघू. भारताचं जे टार्गेट आहे दोन हजार तीस पर्यंत पाचशे जी डब्ल्यू रिन्युएबल एनर्जीचं,
हो, ते सुझलॉनसाठी मोठी संधी आहे.
आणि सरकारी धोरणं, ती कितपत अनुकूल आहेत, ए एल एम एम सारखी?
हं ए एल एम एम म्हणजे Approved List of Models and Manufacturers. त्याचा फायदा नक्कीच होतोय सुझलॉनसारख्या स्थानिक कंपन्यांना, कारण मग स्वस्त चायनीज टर्बाईनची स्पर्धा थोडी कमी होते.
पण यात काही विरोधाभास पण आहे का?
आहे ना. सरकार आता फक्त नवीन कपॅसिटी वाढवण्यावर नाही, तर जी ऊर्जा निर्माण होते ती ग्रीडमध्ये व्यवस्थित शोषली जाण्यावर, म्हणजे कपॅसिटी ॲब्झॉर्प्शनवर पण लक्ष देते.
हे तर चांगलं आहे.
तत्वतः चांगलं आहे, पण सध्या आपल्याकडे त्यासाठी लागणारं ट्रान्समिशन इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे वीज वाहून नेणाऱ्या लाईन्स, ते अपुरं आहे. त्यामुळे हेच धोरण सध्या कंपन्यांसाठी आव्हान बनतंय.
अच्छा, म्हणजे पॉलिसी चांगली असूनही इन्फ्रास्ट्रक्चर बॉटलनेक आहे.
अगदी.
आणि मग एक्सपर्ट्स काय म्हणतात, म्हणजे मार्केट अनालिस्ट्स?
बहुतेक अनालिस्ट अजूनही पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी सरासरी टार्गेट प्राइस चौऱ्याहत्तर रुपये ऐंशी पैसे ठेवली आहे, जी सध्याच्या प्राइसपेक्षा जवळपास अडतीस टक्के जास्त आहे. अनेक मोठ्या ब्रोकरेज हाऊसेसनी बाय रेटिंग दिलंय.
पण अ, सगळेच इतके बुलिश आहेत का? काही सावधगिरीचे सल्ले?
आहेत. उदाहरणार्थ जी एम फायनान्शियल. त्यांनी एक्झिक्युशनमधल्या याच अडचणींमुळे टार्गेट प्राइस अठ्ठ्याहत्तर रुपयावरून सहासष्ट रुपये केली आहे. रेटिंग बाय ठेवलंय, पण टार्गेट कमी केलंय.
आणि टेक्निकली शेअर कसा दिसतोय? चार्ट्स काय सांगतात?
टेक्निकली शॉर्ट टर्मसाठी शेअर थोडा बेरिश दिसतोय, म्हणजे किंचित कमजोर. एकावन्न बावन्न रुपयांच्या आसपास महत्वाचा सपोर्ट आहे आणि वर छप्पन्न अठ्ठावन्न रुपयांच्या आसपास रेझिस्टन्स आहे.
म्हणजे फंडामेंटल्स आणि टेक्निकल्समध्ये थोडी तफावत दिसतीये सध्या.
हो, बरोबर.
ठीक आहे. तर मग आपण जर सगळं एकत्र केलं तर मुख्य धोके काय काय सांगता येतील?
पहिला आणि सर्वात मोठा धोका म्हणजे हाच अंमलबजावणीचा, म्हणजे प्रकल्प वेळेत पूर्ण न होणं. जमीन अधिग्रहण, ट्रान्समिशन कनेक्टिव्हिटी हे सिस्टमिक प्रॉब्लेम्स आहेत, फक्त सुझलॉनचे नाहीत.
हम्म.
दुसरा धोका म्हणजे व्हॅल्युएशन, जे आपण बोललो, पीई जास्त आहे. अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर शेअरची किंमत खूप खाली येऊ शकते.
आणि तिसरा?
तिसरा म्हणजे प्रवर्तकांची कमी हिस्सेदारी. त्याने कॉर्पोरेट गव्हर्नन्सबद्दल थोडे प्रश्न उभे राहू शकतात.
स्पष्ट आहे. तर एकंदरीत सुझलॉनची गोष्ट ही हाय ग्रोथ हाय रिस्क अशी आहे, म्हणजे वाढीची मोठी शक्यता आहे, पण धोकेही मोठे आहेत.
बरोबर. कंपनीने आर्थिक संकटातून पुनरागमन चांगलं केलंय, ऑर्डर बुक मजबूत आहे, सरकारी पाठिंबा आहे, पण सगळं यश आता एक्झिक्युशनवर अवलंबून आहे.
आणि जाता जाता एक विचार, हा जो एक्झिक्युशनचा प्रॉब्लेम सुझलॉन समोर आहे, तो फक्त एका कंपनीचा प्रॉब्लेम आहे की भारताचं जे मोठं रिन्युएबल एनर्जीचं स्वप्न आहे?